नमस्कार, मी जयश्री संजय एकतपुरे, प्रभाग क्रमांक 13 ब मधनं उमेदवारीसाठी उभी आहे.
आपण आता एक 7-8 दिवस झालं फिरताय, ह्याच्या अगोदर काय आपली पार्श्वभूमी आहे का राजकीय?
नाही, माझं राजकीय पिंड नाही आहे सर. ॲक्च्युली मी जे आहे ते मी बचत गटातली कामं करते. म्हणजे महिलांसाठी कर्ज उपलब्ध करणे किंवा त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करणे, त्यानंतर त्यांच्यासाठी दवाखान्याच्या वगैरे सोयी करणे. ग्राउंड लेवलला मी भरपूर कामं केली आहेत. एक सामाजिक कार्य पण मी करत आहे आणि आत्ता सुदैवाने म्हणजे माझं भाग्यच समजेल की मला भारतीय जनता पार्टीचं काम करण्याची संधी दिली.
आपण आता इतके दिवस फिरताय, होम टू होम प्रचार करताय, तर इथल्या नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी रस्ते, लाईट, गटार याच्या व्यतिरिक्त आणखी काय समस्या तुम्हाला सांगितल्यात का?
हो, म्हणजे भरपूर जणांनी आम्हाला सांगितलं की गटारीची सांडपाण्याची सोय नाही, शुद्ध पाणी नाही, तर त्यानंतर रस्त्याने फिरताना लाईटीची सोय नाही. म्हणजे जी लाईट असतो, प्रकाश असतो लोकांसाठी, तो अंधारातच म्हणजे त्यांना रस्त्याची ये-जा करावी लागते. वयस्कर माणसांना चालताना त्रास होतो. खड्डे, पाणी, सांडपाण्याची, अक्षरशः शाळेत जाताना मुलींच्या अंगावर खड्ड्याचे पाणी उडत आहे. या समस्या.
आता या परिसरामध्ये बागायतदार वर्ग मोठा आहे, शेतकरी वर्ग मोठा आहे, तर शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत का?
शेतकऱ्यांच्या म्हणजे विजेच्या समस्या आहेत सर. म्हणजे जसं की एखाद्या टायमाला लाईटची गैरसोय होती, तर वेळोवेळी त्यांना लाईट मिळावी. त्यानंतर सौर ऊर्जा हा पण प्रश्न आहे त्यांचा, तो पण आम्ही म्हणजे उभा केलेला आहे भारतीय जनता पार्टीमार्फत. त्या समस्येचं पण लवकरच निरसन होईल.
आपण एक महिला आहात, तर या भागातील, आपल्या प्रभागातील महिलांच्या काय समस्या सांगा आणि त्या कशा सोडवणार त्या सांगा.
महिलांच्या समस्या म्हणजे प्रत्येक महिलांच्या मनामनापर्यंत पोहोचले सर मी. तर त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक महिलेला घराबाहेर पडता येत नाही, तर त्यांना घरगुती रोजगार संधी उपलब्ध व्हावी. त्यानंतर जे बेरोजगार सुशिक्षित तरुण आहेत त्यांच्यासाठी MIDC किंवा एखादा कारखाना असं उभं करावा की जेणेकरून त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध व्हावा. तसेच आपल्या वयस्कर माणसांसाठी एखादं मंदिर किंवा पार्क हे उपलब्ध व्हावं.
आपल्या माळीवाडीला ग्रामपंचायत असताना एक पाण्यासाठी तळं बांधलं होतं. कित्येक वर्षापासून ते तळं चालू होतं किंवा चालू आहे आम्हाला माहिती नाही, पण आता त्याची काय आवश्यक आणि त्याचं पाणी येतंय का आपल्या माळीवाडीला?
नाही, अजून तर पाणी चालू झालेलं नाही आहे. नुसतं तळं ते नावाला आहे सर. त्यातनं पाण्याचा काही साठा लोकांपर्यंत पोचत नाही. मेन लोकांच्या मूलभूत गरजा पाणी, वीज, बाकी रस्ते, लाईटची सोय या मूलभूत गरजा आहेत. मग भारतीय जनता पार्टीला माझी म्हणजे आम्ही सर्वच उमेदवार अशी विनंती करतो की तुम्ही आम्हाला भरघोस मताने निवडून द्या, आम्ही नक्कीच गावाचा विकास करू.